दहा ऑक्टोबर दोन हजार वीस. निवेदन संपलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली, विविध कार्यक्रमांचं आयोजन. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त देशभरातून विनम्र अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वैश्विक भारतीय वैज्ञानिक वैभव परिषदेचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज उद्घाटन. वर्धा इथल्या सेवाग्राम आश्रमाला जागतिक वारसा म्हणून घोषित करावं यासाठी महाविकास आघाडी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. मनोरंजनाबरोबरच प्रबोधनाचाही वसा जपणाऱ्या मुंबई दूरदर्शनचा आज अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन. आणि देशात आतापर्यंत त्रेपन्न लाख बावन्न हजारांहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त, रुग्ण बरे होण्याचा दरही वाढून त्र्याऐंशी पूर्णांक सत्तर शतांश टक्क्यांवर. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज एकशे एक्कावन्नावी जयंती. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या या महान नेत्याच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीत राजघाट या गांधीजींच्या समाधीस्थळी आज सर्वधर्मीय प्र प्रार्थना सभेचं आयोजन केलं होतं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी गांधीजींना आदरांजली वाहिली आहे. गांधीजींचं आयुष्य आणि त्यांच्या आदर्श विचारातून आपल्याला खूप काही शिकता येण्यासारखं आहे असं मोदी यांनी म्हटलं आहे.
दो अक्टूबर हम पवित्र और प्रेरक दिवस होता है. पूज्य बापू के विचार और आदर्श आज पहले से कहीं ज्यादा प्रासंगिक है. महात्मा गांधी जी कहते थे कि उनका जीवन ही उनका संदेश है. गांधी जी ने कभी अपने जीवन से प्रभाव पैदा करने का प्रयास नहीं किया, लेकिन उनका जीवन ही प्रेरणा का कारण बन गया.
महात्मा गांधी जी ने सत्य, अहिंसा, सत्याग्रह, स्वावलंबन के विचारों से देश को रास्ता दिखाया है. पूज्य बापू स्वच्छता को सर्वोपरि मानते थे. गांधी जी शहद को सच्चा धन मानते थे और चाहते थे कि देश का हर नागरिक स्वस्थ हो. गांधी जी वसुधैव कुटुंबकम में विश्वास रखते. बापू का सपना आत्मनिर्भर, आत्मविश्वास से भरे भारत का था. गांधी जी का संकल्प था एक ऐसा भारत जहां हर गांव स्वावलंबी हो. गांधी जी समाज में खड़े आखिरी व्यक्ति के लिए हर फैसला लेने की बात करते थे. गांधी जी के ये सिद्धांत हमें मानवता की रक्षा करने के लिए मार्गदर्शक की तरह काम करते हैं. मुझे विश्वास है कि गांधी जी का दिखाया ये रास्ता बेहतर विश्व के निर्माण में प्रेरक सिद्ध होगा. मैं समझता हूं कि जब तक मानवता के साथ गांधी जी के विचारों का ये प्रवाह बना रहेगा, तब तक गांधी जी की प्रेरणा और प्रासंगिकता भी हमारे बीच बनी रहेगी.
माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. अत्यंत साध्या राहणीच्या शास्त्रीजींनी देश कल्याणासाठी आपलं जीवन व्यतीत केलं असं मोदी यांनी म्हटलं आहे.
शास्त्री जी का नाम आते ही हम भारतवासियों के मन में एक असीम श्रद्धा का भाव उमड़ पड़ता है. उनका सौम्य व्यक्तित्व हर देशवासी को सदा ही गर्व से भर देता है. लाल बहादुर शास्त्री जी की यह विशेषता थी कि बाहर से वे अत्यधिक विनम्र दिखते थे, परंतु भीतर से चट्टान की तरह दृढ़ निश्चयी थे. जय जवान जय किसान का उनका नारा उनके इसी विराट व्यक्तित्व की पहचान है. राष्ट्र के प्रति उनकी निस्वार्थ तपस्या का ही प्रतिफल था कि लगभग डेढ़ वर्ष के संक्षिप्त कार्यकाल में वे देश के जवानों और किसानों को सफलता के शिखर पर पहुंचने का मंत्र दे गए. कहते हैं कि लाल बहादुर शास्त्री जी खादी के पुराने या कटे फटे वस्त्रों को भी इसलिए सहेज कर रखते थे क्योंकि उसमें किसी का परिश्रम छुपा होता है.
देश से लगाव और देशवासियों को प्रेम की यह भावना छोटे से कद काठी वाले उस महामानव के रग रग में रची बसी थी। वहीं शास्त्री जी का जीवन हमें विनम्रता और सादगी का संदेश देता है।
नवी दिल्लीत विजय घाट या लाल बहादूर शास्त्रींच्या समाधीस्थळी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पांजली वाहून शास्त्रीजींना अभिवादन केलं. भारत मातेच्या या महान सुपुत्रानं अभूतपूर्व समर्पण आणि सत्यनिष्ठेनं देशाची सेवा केली. हरितक्रांती आणि श्वेतक्रांतीमध्ये शास्त्रीजींनी महत्त्वाची भूमिका बजावली, अशा शब्दात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शास्त्रीजींना आदरांजली वाहिली आहे. उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनीही शास्त्रीजींना अभिवादन केलं आहे. गांधी जयंतीनिमित्त राज्यातल्या जनतेनं स्वच्छता, सेवाकार्य तसंच वृक्षारोपणाच्या माध्यमातून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्याचं आवाहन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलं आहे. सत्य, अहिंसा आणि स्वावलंबन या महात्मा गांधीजींच्या त्रिसूत्रीचा आदर्श समोर ठेवून स्वच्छता आणि गोरगरिबांची सेवा याला विशेष महत्त्व असल्याचं राज्यपाल म्हणाले. कोरोना संसर्गामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत स्वच्छतेसोबतच निस्वार्थ सेवा कार्याचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. गांधीजींची एकशे एक्कावन्नावी जयंती राज्यभरात परिसर स्वच्छता तसंच वृक्षारोपण करून साजरी करावी असं आवाहन राज्यपालांनी आपल्या संदेशामधून केलं आहे. वर्ध्यातल्या सेवाग्राम आश्रमामध्ये महात्मा गांधीजींचं वास्तव्य बराच काळ राहिलं असून या आश्रमाला स्वातंत्र्याचं केंद्रस्थान किंवा ऊर्जास्थान म्हणणं वावगं ठरणार नाही. देश विदेशातून भेट देणाऱ्या पर्यटकांना या आश्रमाचं महत्त्व कळावं म्हणून सेवाग्राम आश्रमाला जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त सेवाग्राम विकास आराखड्याचं लोकार्पण आज त्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झालं, त्यावेळी ते बोलत होते.
सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत वर्धा सेवाग्राम रस्त्यावर एक हजार आसन क्षमता असलेलं सुसज्ज असं चरखागृह बांधण्यात आलं असून चरख्याचं महत्त्व पर्यटकांना कळावं यासाठी चरखा संग्रहालय उभारण्यात आलं आहे. यावेळी सेवाग्राम विकास आराखड्यातल्या कामांमध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सूतमाळ, शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. मुंबईतल्या जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी स्क्रॅप मटेरियलपासून बनवलेल्या महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या पुतळ्याची स्थापना आज करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या विद्यार्थ्यांच्या या कल्पकतेबद्दल त्यांचं अभिनंदन केलं असून गांधी विचाराचा वारसा हा नवीन पिढीसमोर नेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावताना महात्मा गांधीजी यांचा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणांशी संबंध आला. वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राममध्ये गांधीजींचं वास्तव्य होतं. सेवाग्राम आश्रमात गांधीजींच्या स्मृती जपल्या असून देश विदेशातले अनेक लोक दरवर्षी सेवाग्रामला मोठ्या संख्येने भेट देतात.
भारतीय स्वातंत्र्यलढ्यात झोकून देत कार्य करत असताना एकोणीसशे तेहतीसमध्ये तुरुंगातून बाहेर आल्यानंतर गांधीजींनी देशव्यापी हरिजन यात्रा काढली. तोपर्यंत स्वातंत्र्य न मिळाल्यानं गांधीजी साबरमती आश्रमामध्ये परतले नाहीत. एकोणीसशे चौतीसमध्ये जमनालाल बजाज तसंच त्यांच्या साथीदारांच्या आग्रहास्तव वर्धा जिल्ह्यातील मगनवाडी इथं गांधीजींनी वास्तव्य केलं. त्यानंतर दोन वर्षांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये गांधीजी पहिल्यांदा मगनवाडीहून सेवाग्राम इथं आले आणि तिथेच त्यांनी राहण्याचा निर्णय घेतला. गांधीजी आणि कस्तुरबा गांधी यांच्यासाठी आश्रमामध्ये छोटीशी कुटी बांधण्यात आली. ही कुटी बापू कुटी म्हणून ओळखली जाते. जातीभेद मोडण्यासाठी हरिजन समाजातील महिलांना गांधीजींनी स्वयंपाकासाठी ठेवलं. गांधीजींनी सेवाग्राममध्ये असताना अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. गांधीजींशी चर्चा करण्यासाठी अनेक महान व्यक्ती सेवाग्राममध्ये येत असत. सेवाग्राम हे अनेक घडामोडींचं केंद्र बनलं होतं.
उनके मंत्री थे महादेव देसाई. तो इधर ऐसा पार्टीशन है, इस साइड में बैठ के काम करते थे, कोई मैं उस साइड में महादेव देसाई, और कोई मेहमान उनको मिलने के लिए इधर का पार्टीशन में वहाँ रुकते थे जब तक कोई बैठा है उनको मुलाकात हो रही, वो जाने के बाद वो जाते थे. हमारे जैसे राजकुमारी अमृत कौर पंजाब की थी और बाद में अपना जब देश स्वतंत्र था हेल्थ मिनिस्टर बनी थी, तो उसको भी इच्छा हुई गांधी जी के साथ, गांधी जी का मुझे आपके साथ तो रहना है, लेकिन मुझे मिट्टी की बहुत एलर्जी है, मैं मिट्टी में नहीं रह सकती हूँ, मिट्टी के कमरे. तो कोई बात नहीं, तुमको कैसा क्या चाहिए, तो उन्होंने कहा सीमेंट का बना देंगे तो अच्छा रहेगा. ठीक है बोले. वो ऐसा गांधी जी का ऐसा था जिसको जो सुविधा वो देते थे.
पत्नी कस्तुरबा गांधी आणि सचिव महादेव देसाई यांच्यासोबत गांधीजी सेवाग्राममध्ये राहत असत. त्यानंतर मात्र गांधीजींना भेटण्यासाठी लोकांची गर्दी होऊ लागली.
गांधीजींची जीवनशैली अत्यंत साधी होती. त्यांची बैठक व्यवस्था, प्रार्थनास्थळ, स्वयंपाकघर, शयनकक्ष, त्याचप्रमाणे गांधीजींनी वापरलेल्या वस्तू आजही सेवाग्राममध्ये पाहायला मिळतात.
गांधी जी की दिनचर्या में प्रार्थना बहुत ज़्यादा महत्व दिया गया है, जो प्रार्थना आज भी यहाँ पर शुरू रखी गई है. लेकिन आदि निवास में गांधी जी सिर्फ डेढ़ साल रहे और डेढ़ सालों के बाद में बापू कुटी बापू कुटी में आठ सालों तक रहे. गांधी जी की हर एक दिनचर्या की चीज़ें वहाँ पर रखी गई है. लिखान कार्य भी वहीं पर किया करते थे. लेकिन आठ सालों के बाद में गांधी जी को वहाँ पर सर्दी और खांसी की शिकायत होने लगी. गांधी जी जमनालाल बजाज जी के आग्रह से हमारे वर्धा में आए और वो चाहते थे कि मैं भी गांधी जी के साथ में रहूँगा. उन्होंने अपने लिए एक कुटिया बनवाई, जिसे आज हम आखिरी निवास कहते हैं.
एकोणीसशे सेहेचाळीसला देशात दंगल उसळली आणि गांधीजींनी दहा वर्ष वास्तव्य केलेला सेवाग्राम आश्रम सोडला. पुन्हा ते कधीच इथे परतले नाहीत. मात्र आजही सेवाग्राम आश्रमात महात्मा गांधीजींच्या वास्तव्याच्या खुणा ठळकपणे जाणवतात. दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा म्हस्के, वर्धा.
गांधी जयंती आणि शास्त्री जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत राजभवन इथं राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी गांधीजींच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. शास्त्रीजींच्या प्रतिमेला देखील त्यांनी पुष्पांजली वाहिली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मातोश्री निवासस्थानी गांधीजी आणि शास्त्रीजींच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती विधानभवनात साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर तसंच विधानसभेचे अध्यक्ष नाना पटोले यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. पुण्यात रेल्वे स्थानक परिसरातल्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जय जवान जय किसानची घोषणा देऊन माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी देशातल्या सैनिकांना आणि शेतकऱ्यांना सन्मान मिळवून दिला, अशा शब्दात पवार यांनी शास्त्रीजींना आदरांजली वाहिली. नाशिक इथं अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. सेवाग्राम इथं सेवाग्राम आश्रम प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात वर्ध्याचे पालकमंत्री सुनील केदार सहभागी झाले होते. वर्ध्याचे खासदार रामदास तडस आणि आमदार डॉक्टर पंकज भोयार यावेळी उपस्थित होते. एकोणीसशे सोळामध्ये बनारस हिंदू विश्वविद्यालय इथं गांधीजींनी केलेलं भाषण आणि एकोणीसशे छत्तीसमध्ये सेवाग्राम इथं केलेल्या गांधीजींच्या भाषणाचं लोकार्पण सुनील केदार यांच्या हस्ते झालं. नागपूरमध्ये विविध सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षांतर्फे व्हरायटी चौकामधल्या गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात नाबार्डच्या वतीनं पुण्यात गांधी जयंतीचं औचित्य साधून सुरुवात करण्यात आली. दुसऱ्या टप्प्याकरता नाबार्डनं आठशे कोटी रुपयांचा निधी दिला आहे, अशी माहिती नाबार्डचे पुणे विभागाचे मुख्य व्यवस्थापक एल एन रावल यांनी दिली आहे. ग्रामीण भागात घरोघरी शौचालय तयार करण्यासाठी किंवा दुरुस्ती करण्यासाठी नाबार्डनं हा निधी दिला असून जिल्हा बँक आणि नॅशनल बँकांच्या माध्यमातून गरजूंना हा निधी उपलब्ध करून दिला जाईल. कमी व्याजदरात नाबार्ड हा निधी बँकांना तत्काळ उपलब्ध करून देणार आहे. येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत ही मोहीम सुरू राहणार असून दोन हजार गावांपर्यंत पोहोचण्याचं नाबार्डचं उद्दिष्ट आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या पहिल्या टप्प्यासाठीही नाबार्डनं याआधी पंधरा हजार कोटी रुपयांचं योगदान दिलं आहे. मध्य रेल्वेनं मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे एक्कावन्नावी जयंती साजरी केली. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक संजीव मित्तल यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सोलापूर विभागानं तयार कोविड प्रतिबंध आणि नियंत्रणाबाबतचं ई बुकचं लोकार्पण केलं. यावेळी महात्मा गांधीजी आणि भारतीय रेल्वेचं छायाचित्र एकशे पन्नास चौरस फूट खादीच्या कापडावर प्रदर्शित केलं. विभागीय रेल्वे व्यवस्थापक शलभ गोयल यांनी लघुपटाचं आयोजन केलं होतं. यावेळी वृद्धांनी बनवलेल्या खादी मास्कचं वाटपही करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वैश्विक भारतीय वैज्ञानिक वैभव परिषदेचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्घाटन करणार आहेत. वैभव परिषद ही परदेशी आणि निवासी भारतीय संशोधक आणि शिक्षण तज्ज्ञांची आभासी परिषद असून आजपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. जगभरातल्या शैक्षणिक संस्था तसंच संशोधन आणि विकास संस्थांमध्ये भारतीय वंशांच्या दिग्गजांना एकाच व्यासपीठावर आणणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे. उद्घाटनानंतर ऑनलाईन चर्चासत्र होणार आहे. महिनाभर चालणाऱ्या या परिषदेत पंचावन्न देशातले भारतीय वंशाचे तीन हजार शिक्षणतज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ, दहा हजार निवासी शिक्षणतज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ सहभागी होणार आहेत. भारताच्या सर्वांगीण विकासात आदिवासींचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं केंद्रीय आयुष राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी म्हटलं आहे. आयुष मंत्रालयाअंतर्गत काम करणाऱ्या राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था आणि महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या वतीनं पुण्यातल्या आंबेगाव तालुक्यात गोहे बुद्रुक इथं चिकित्सालयाचं वेबिनारद्वारे उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. आदिवासींमध्ये कुपोषण, प्रथिनांची कमतरता दिसून येते हे लक्षात घेऊन चिकित्सालय स्थापन करण्यात आलं आहे. वीस खाटांचं हे चिकित्सालय असून याशिवाय बाह्य रुग्ण विभाग, प्राकृतिक आहार केंद्र, फिजिओथेरपी या सुविधा आदिवासींना निःशुल्क उपलब्ध राहणार आहेत. औषधी वनस्पतींमार्फत आदिवासींना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्नही करण्यात येणार असल्याचं नाईक यांनी यावेळी सांगितलं.
आदिवासी भागातले नागरिक निसर्ग आणि वनस्पतींशी परिचित असतात. त्यांना शास्त्रीय ज्ञान आणि प्रशिक्षण मिळाल्यानंतर समाजाला त्याचा निश्चितच उपयोग होईल, असा विश्वास महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री के सी पडवी यांनी यावेळी व्यक्त केला. एस टी कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन लवकरच देणार असून त्यापैकी एक महिन्याचं वेतन येत्या गुरुवारपर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष अनिल परब यांनी दिली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निर्देशानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी आणि इतर खर्चासाठी शासनानं महामंडळाला आर्थिक मदत करावी अशी विनंती केली होती. त्यानुसार उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी तातडीनं दीडशे कोटी रुपये देण्याचे आदेश दिले. कर्मचाऱ्यांच्या उर्वरित वेतनासंबंधी उपमुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाली असून हे वेतन लवकरच कर्मचाऱ्यांना देण्यात येईल, असं परब यांनी यावेळी स्पष्ट केलं. रिपब्लिकन पक्षाचा त्रेसष्टावा वर्धापन दिन उद्या साजरा होणार असून त्या पार्श्वभूमीवर या पक्षात गुजराती भाषक आघाडीची स्थापना करण्यात आल्याचं रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जाहीर केलं आहे. मुंबई प्रदेश गुजराती भाषक आघाडीच्या अध्यक्षपदी जयंतीभाई गडा यांची निवड झाल्याची घोषणा रिपब्लिकन पक्षाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष गौतम सोनावणे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आज मराठवाड्यातल्या पिकांची पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी औरंगाबाद इथं आले आहेत. फुलंब्री तालुक्यात चौका या गावाला आज त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या कृषी विधेयकाचं समर्थन करत हे विधेयक शेतकऱ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितलं. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना ताबडतोब प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये अनुदान मंजूर करावं अशी मागणी दरेकर यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली. दरेकर हे चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर असून जालना, हिंगोली, परभणी आणि बीड या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आढावा घेणार आहेत. नुकत्याच करण्यात आलेल्या कृषी कायद्याचं स्वागत करण्यासाठी गांधी जयंतीचं औचित्य साधून बुलडाणा इथं शेतकरी संघटनेच्या वतीनं आज रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषदेच्या आवारातल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर गुढी उभारण्यात आली होती. शेतकरी संघटनेच्या अनेक वर्षांच्या मागणीनुसार शेतकऱ्यांसाठी देशभरात बाजारपेठ खुली होत आहे. आपला कृषीमाल कुठेही विकण्याची मुभा शेतकऱ्यांना मिळणार आहे. या तरतुदीचं शेतकरी वर्गानं स्वागत केलं आहे.
बीड जिल्हा न्यायालयाच्या आवारातल्या जिल्हा इमारतीत कौटुंबिक न्यायालयाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती व्ही व्ही कंकणवाडी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं झालं. सामाजिक बांधिलकी म्हणून आणि समाज बळकट करण्यासाठी सकारात्मक काम करणं गरजेचं आहे. या न्यायालयाच्या माध्यमातून संसार वाचवण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत, असं त्यांनी सांगितलं. मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हेमंत महाजन, कौटुंबिक न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश सानिका जोशी आणि इतर यावेळी उपस्थित होते. देशात गेल्या चोवीस तासात एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी इतक्या नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे कोरोनाबाधितांची एकूण संख्या त्रेसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार अडुसष्ट झाली आहे. यापैकी आतापर्यंत त्रेपन्न लाख बावन्न हजार अठ्ठ्याहत्तर जण कोरोनामुक्त झाले आहेत. त्यामुळे रुग्ण बरे होण्याच्या दरात वाढ झाली असून तो त्र्याऐंशी पूर्णांक सत्तर शतांश टक्क्यांवर पोहोचला आहे. चोवीस तासात देशभरात एक हजार पंच्याण्णव जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. त्यामुळे मृतांची आतापर्यंतची एकूण संख्या नव्याण्णव हजार सातशे त्र्याहत्तरवर पोहोचली आहे. देशातल्या कोरोना मृत्यू दरातही घट घट होऊन तो एक पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के इतका झाला आहे. राज्यात कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या अकरा लाखांच्या वर पोहोचली आहे. काल सोळा हजार एकशे चार कोरोना रुग्ण उपचारानंतर बरे होऊन घरी परतले. त्यामुळे रुग्ण बरे होण्याचा दर वाढून अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के झाला आहे. आतापर्यंत अकरा लाख चार हजार चारशे सव्वीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. काल सोळा हजार चारशे शहात्तर नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली. त्यामुळे कोरोना रुग्णांची एकूण संख्या चौदा लाख दोनशे बावीस झाली आहे. त्यापैकी सध्या दोन लाख एकोणसाठ हजार सहा रुग्णांवर उपचार सुरू आहेत, अशी माहिती राज्याच्या आरोग्य विभागानं दिली आहे. आज तीनशे चौऱ्याण्णव कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर दोन पूर्णांक पासष्ट शतांश टक्के आहे. राज्यात एकवीस लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्न व्यक्ती गृहविलगीकरणात तर अठ्ठावीस हजार सातशे वीस लोक संस्थात्मक विलगीकरणात आहेत. मुंबई दूरदर्शनचा आज अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबईत वरळी इथं दूरदर्शन केंद्राची स्थापना झाली. साहित्यिक, सांस्कृतिक, प्रबोधनपर, मनोरंजनात्मक अशा विविध प्रकारचे कार्यक्रम मुंबई दूरदर्शनवर सादर होत असतात. काळ बदलला तसंच कार्यक्रमात देखील बदल होत गेला. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षात मुंबई दूरदर्शनच्या बातम्यांमध्ये देखील अनेक बदल झाले. मात्र आजही या बातम्यांची विश्वासार्हता कायम आहे.
देशात पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी दूरचित्रवाणीचा जन्म झाला आणि मनोरंजन प्रबोधनानं थेट घरात प्रवेश केला. दूरदर्शननं याची देही याची डोळा हा आनंद लोकांपर्यंत पोहोचवला. आनंद यात्री पु ल देशपांडे यांनी दूरदर्शन असं त्याचं नेमकं बारसं केलं, तेच पहिले संचालकही. आकाशवाणीचा भाग असलेल्या दूरदर्शनला नंतर स्वतंत्र अस्तित्व प्राप्त झालं. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई दूरदर्शन केंद्र सुरू झालं. घेतला वसा कायम राखत एकाहून एक सरस दर्जेदार माहितीपूर्ण मनोरंजक कार्यक्रमांची निर्मिती दूरदर्शननं सुरू ठेवली. हे कार्यक्रम तुमच्या आमच्या जगण्याचा भाग बनले.
सत्यम शिवम सुंदरम हे बोधवाक्य आपल्या सांस्कृतिक जीवनाचा अभिन्न घटकच बनलं. अनेक पिढ्यांची अभिरुची घडवण्याचं, त्यांच्या सांस्कृतिक अस्मितेला आकार देण्याचं काम दूरदर्शननं केलं. दूरचित्रवाणी माध्यमाच्या सर्व शक्यतांचा नेमका वापर करत दूरदर्शननं प्रेक्षकांच्या जगण्याशी थेट संवाद साधला. उपलब्ध साधनसामुग्रीमध्येही नवे नवे प्रयोग केले. केवळ शहरी आणि अभिजन वर्गासाठी कार्यक्रम मर्यादित न ठेवता ते थेट गावांमध्ये, वाडा वस्त्यांवर पोहोचलं. मातीशी नाळ जोडत प्रत्येकाच्या जगण्यात सामावलं. आज मोठ्या संख्येनं उपलब्ध असणाऱ्या वाहिन्यांचा कोलाहल आहे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीची थक्क करणारी झेप आहे. चोवीस तास बातम्यांचा रतीब आहे. त्यातही दूरदर्शननं आपलं अस्सलपण कायम राखलंय. स्वतंत्र वृत्तवाहिनीसह तब्बल पस्तीस वाहिन्या विश्वासार्हतेचा मुकुट अभिमानानं मिरवतायत. देशातल्या नव्वद टक्के नागरिकांपर्यंत पोहोचलेलं एकमेव माध्यम असणाऱ्या दूरदर्शननं समाज जीवनच व्यापून टाकलंय.
आणि आता हवामान वृत्त. देशात नैऋत्य मोसमी पावसाच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस अंश सेल्सिअस. नागपूर पस्तीस आणि तेवीस, पुणे बत्तीस आणि बावीस, औरंगाबाद बत्तीस आणि एकवीस, नाशिक एकतीस आणि बावीस, कोल्हापूर एकतीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि चोवीस, सोलापूर पस्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस, किमान वीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या ट्विटर हँडलला जरूर फॉलो करा. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली, विविध कार्यक्रमांचं आयोजन. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या एकशे सोळाव्या जयंतीनिमित्त देशभरातून विनम्र अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वैश्विक भारतीय वैज्ञानिक वैभव परिषदेचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज उद्घाटन.
वर्धा इथल्या सेवाग्राम आश्रमाला जागतिक वारसा म्हणून घोषित करावं यासाठी महाविकास आघाडी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन. मनोरंजनाबरोबरच प्रबोधनाचाही वसा जपणाऱ्या मुंबई दूरदर्शनचा आज अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन. आणि देशात आतापर्यंत त्रेपन्न लाख बावन्न हजारांहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त, रुग्ण बरे होण्याचा दरही वाढून त्र्याऐंशी पूर्णांक सत्तर शतांश टक्क्यांवर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.